Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा तवा येथे महिला भगिनींनी एकत्र येत तुलसी विवाह सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा केलाय. पारंपरिक वेशभूषेत महिलांनी मंगलमय वातावरणात तुलसी व श्री विष्णूचा विवाह सोहळा पार पडला. यावेळी महिला भगिनींनी तुळशी मातेची खणा नारळाने ओटी भरून एकमेकींना हळदी कुंकू करत शुभेच्छा दिल्यात. परिसरात भजन, मंगलाष्टका आणि स्तोत्रांच्या गजरात वातावरण अधिकच पवित्र आणि आनंदमय झाले होते.
दारी तुळस वृंदावन सुरवे उगवला नारायण, उगवला नारायण सुरवे उगवला नारायण. तुळशीला लावू दिवा, प्रकाश पडे सगळ्या देवा, प्रकाश पडे सगळ्या देवा, प्रकाश पडे सगळ्या देवा. दारी तुळस वृंदावन सुरवे उगवला नारायण, उगवला नारायण सुरवे उगवला नारायण. तुळशीला लावू बुका, वैकुंठासी गेले तुका, वैकुंठासी गेले तुका, वैकुंठासी गेले तुका. दारी तुळस वृंदावन सुरवे उगवला नारायण, उगवला नारायण सुरवे उगवला नारायण. तुळशी माता की जय.
नमस्कार, आपण बघत आहात JBN Maharashtra News. आज चिंचखेडा तवा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव याच ठिकाणी अनोखी आज तुळशी माता यांचं विवाह संपन्न झालेला आहे. आपण बघू शकतो की सर्व महिला मंडळ यांनी चांगल्या पद्धतीनं अ, तुळशी विवाह लग्न लावलेलं आहे. आज अ, आपल्या ब- सोबतच काही महिला आहेत, त्यांना आपण बोलणार आहोत की कशा पद्धतीनं आज लग्न लावलेलं आहे.
नमस्कार, देवकबाई गोपाल जोशी. चिंचखेडा गावामध्ये दरवर्षी नित्यनियमानं ही तुळसा मातेचे विवाह लागते आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही असंच विवाह करत असतो. त्याच्या अनुसार आपण पुढे चालून आपल्या हिंदू धर्माचे विवाह सुरुवात होत असते.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.